मंडळी, आता राज्यात सगळ्यांनाच मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले आहेत. कुठल्या जिल्ह्यातून कोणाला संधी मिळणार किंवा मग विभागनिहाय कुठल्या विभागाला सर्वाधिक मंत्रिपद वाट्याला येऊ शकतात अशा शक्यतांवर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. यातच मराठवाड्यात कुणाला संधी मिळणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागून आहे. यातच जालना जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण जालन्यातून शिवसेनेकडून अर्जुन खोतकर यांना मंत्रिपद मिळणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र इथेच भाजपसाठी सर्वात मोठा पेच निर्माण झाला आहे, कारण भाजपकडून माजी मंत्री Babanrao लोणीकर यांनाच पुन्हा मंत्रिपद दिलं जाणार की मग विजयाची हॅट्रिक करणाऱ्या भोकरदनचे आमदार Santosh Danve या नव्या चेहऱ्याला फडणवीस संधी देणार याची चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू आहे. किंबहुना बदनापूरचे भाजप आमदार नारायण कुचे यांची ही दुसरी टर्म आहे. फुलंब्रीचे अनुराधा चव्हाण या पहिल्यांदा निवडून आल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंत्रिपदासाठी Santosh Danve आणि Babanrao लोणीकर यांच्या स्पर्धा असणार असं चित्र सध्या जालना जिल्ह्यात आहे. या दोघांमध्ये कुणाचे मंत्रिपदाचे चान्सेस जास्त आहेत, कसं साधणार फडणवीस जालन्याचं राजकीय समीकरण, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुमारे एकशे बत्तीस जागा जिंकत राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपच्या वाट्याला सर्वाधिक मंत्रिपद येणार आहेत. तरी देखील निवडून आलेल्या आमदारांची संख्या पाहता ती अपुरी पडणार आहेत. अशा वेळी आधी मंत्री राहिलेल्या आणि नव्याने इच्छुक असलेल्यांना बऱ्याच प्रमाणात चाळणी लावली जाणार आहे. त्यातच आता भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून माजी मंत्री रावसाहेब दानवे यांचे पुत्र Santosh Danve हे सलग तिसऱ्यांदा आमदार झाले आहेत. त्यामुळं मंत्रिमंडळात आमदार Santosh Danve यांना संधी मिळणार असल्याच्या चर्चेला आता उधाण आलं आहे. किंबहुना आमदार दानवे हे सलग तिसऱ्यांदा विधानसभेत गेल्यानं त्यांना मंत्रिपद देण्याची मागणी भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. यातच devendrafadnavis यांनी देखील Santosh Danve यांचा वर्षा बंगल्यावर बोलावून घेत सत्कार केला आहे. त्यातच या चर्चांना आणखी उत्तेजन मिळालं. Santosh Danve यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये माजी खासदार रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव Santosh Danve हे भोकरदन मतदारसंघातून रिंगणात उतरले. परिणामी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दानवे यांना Santosh Danve यांच्याकडून पराभवाचा स्वीकार करावा लागला. या दोन्ही वेळेस संतोष यांनी मोठ्या मताधिक्यानं त्यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये चंद्रकांत दानवे यांचा सहा हजार सातशे पन्नास मतांनी तर दोन हजार एकोणीस मध्ये बत्तीस हजार चारशे नव्वद मतांनी पराभव झाला होता. यंदाही Santosh Danve यांच्या समोर चंद्रकांत दानवे यांचंच आव्हान होतं. भोकरदन या मतदारसंघात चांगली चुरशीची लढत झाली, मात्र साधारणतः बावीस हजार मतांच्या फरकानं Santosh Danve यांचा दणदणीत विजय झाला. आपल्या वडिलांच्या पराभवाचा वचपा काढत Santosh Danve तिसऱ्यांदा विधिमंडळात पोहोचले आहेत. त्यामुळं त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा असणं हे साहजिक आहे. परंतु त्यांच्या मंत्रिपदात एक मोठा अडसर आहे, तो अर्थातच परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Babanrao लोणीकर यांचा. माजी मंत्री Babanrao लोणीकर हे परतूर मतदारसंघातून तब्बल पाच वेळा निवडून आले आहेत. विशेष म्हणजे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री व जालन्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी याआधी काम पाहिलं आहे. लोणीकर यांचा राजकीय व मंत्रिपदाचा अनुभव पाहता त्यांचं पारडं सध्या तरी जड दिसून येत आहे. मात्र लोणीकर यांच्या नावाला जिल्ह्यातून विरोध होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यात एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे, ती म्हणजे जालना जिल्ह्याच्या राजकारणात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि माजी मंत्री Babanrao लोणीकर यांच्यातील वैर सर्वश्रुत आहे. हे दोघेही नेते कधीही एका मंचावर येत नाहीत, जर आले तरी देखील एकमेकांचा चेहरा सुद्धा बघत नाहीत. एवढं प्रचंड वैर दोघांमध्ये आहे. रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वाखाली जर एखादी सभा असेल, रॅली असेल, मिरवणूक असेल, बैठक असेल तर त्या बैठकीला चुकूनही Babanrao लोणीकर यांना निमंत्रण नसतं किंवा ते बैठकीला देखील येत नाहीत. दुसरीकडे पाहिलं तर Babanrao लोणीकर यांनी जर कार्यक्रम घेतला तर त्यांच्या कार्यक्रमामध्ये देखील रावसाहेब दानवे हे कधीच उपस्थित राहिलेले नाहीत आणि त्यांना देखील निमंत्रण असलं तरी ते येत नाहीत. लोकसभेच्या जालना मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला, त्यामुळे त्यांची केंद्रात कॅबिनेट मंत्री होण्याची संधी हुकली. परंतु भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून Santosh Danve सलग तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. शिवाय राज्यात महायुती दोनशे छत्तीस जागा जिंकत मोठ्या बहुमतानं सत्तेवर आली आहे. या संपूर्ण निवडणुकीत रावसाहेब दानवे यांनी महत्वाची भूमिका बजावली. किंबहुना ते या विधानसभा निवडणुकीचे मुख्य संयोजक होते, त्यामुळे भाजपला मिळालेल्या भरघोस यशात त्यांचाही मोलाचा वाटा आहे. अशा वेळी मुलाला मंत्री करण्याची संधी दानवे सोडणार नाहीत. त्यांची मुलगी देखील पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचली आहे, मात्र त्यासाठी त्यांनी शिंदे गटात प्रवेश करून निवडणूक लढवली. त्यामुळे कन्या sanjana jadhav यांच्या मंत्रिपदासाठी दानवे शिंदेंना आग्रह करू शकत नाही. शिवाय त्या पहिल्यांदाच आमदार झाल्या आहेत. मात्र संतोष दानवेंना मंत्री करण्याची उत्तम संधी ही दानवेंकडे आहे. परिणामी रावसाहेब दानवे यांच्या शब्दाला केंद्रात आणि राज्यातील नेतृत्वाकडे मान आहे. हे सगळं गणित जुळवून बघितलं तर तीन वेळा विजय मिळवलेल्या Santosh Danve यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी ते नक्कीच प्रयत्नशील असतील, यात काही दुमत नाही. दुसरीकडे Babanrao लोणीकर यांनी यापूर्वीच आपला अनुभव आणि विजयातील सातत्य या जोरावर मंत्रिपद मिळवलं आहे अशी इच्छा माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. परंतु विधानसभेचा निकाल जाहीर झाला त्या दिवसापासून भाजपनं मंत्रिमंडळ हे तरुण पिढीचं असणार असं स्पष्ट करण्यात येत आहे. Santosh Danve सुद्धा तरुण नेतृत्व आहे. या निकषाच्या जोरावर जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर अर्थातच Babanrao लोणीकर यांना थांबावं लागणार, एवढं मात्र निश्चित आहे. एकंदरीतच जालना मतदारसंघात मंत्रिपदासाठी Babanrao लोणीकर आणि Santosh Danve यांच्यात चांगली स्पर्धा रंगली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात यावर तोडगा निघणारच आहे. पण आता हा पेच फडणवीस कसा सोडवतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण Babanrao लोणीकर हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची नाराजी पत्करणं सुद्धा फडणवीस यांच्यासाठी आव्हान असणार आहे. यावर उपाय म्हणून फडणवीस त्यांना दुसरं काहीतरी पद देणार का हे देखील येत्या काळात स्पष्ट होईलच. आपण याबाबतचे अपडेट घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते लोणीकर आणि दानवे यांच्यामध्ये मंत्रिपदासाठी योग्य व्यक्ती कोण हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.